बडनेरा नवी वस्ती परिसरात यवतमाळ रस्त्यावरील हमालपुरा येथे नालीवर अतिक्रमण केल्यामुळे भूतोबा देवस्थानासमोर गेल्या एक वर्षापासून नालीचे घाण पाणी साचत आहे. यामुळे डासांचे प्रमाण वाढल्यामुळे परिसरात डेंग्यू, मलेरिया साथीने तोंड वर काढले आहे. म्हणून परिसरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आलेले आहे. या संदर्भात लेखी व तोंडी तक्रारी देऊनसुद्धा प्रशासनाकडून उडवाउडवीचे उत्तरे देण्यात येत असल्याचा आरोप या परिसरातील नागरिकांनी BCN न्यूजशी बोलताना केला आहे.
बडनेरा नवी वस्ती परिसरात यवतमाळ रोडवरील हमालपुरा रस्त्यालगत नालीवर झालेले बांधकाम काढण्यात यावे व तुंबलेल्या नाल्या साफ कराव्या या आशयाचे निवेदन परिसरातील नागरिकांनी अमरावती महानगरपालिका आयुक्त व सहाय्यक आयुक्त यांना दिले आहे. या परिसरात भूतोबा मंदिराजवळ नाल्यावर मोठ्या प्रमाणात अतिक्रमण करण्यात आले आहे. त्यामुळे नाली साफ करण्यास सफाई कामगारांना शक्य होत नाही. त्यामुळे भूतोबा मंदिरजवळ मोठ्या प्रमाणात नाल्यांचे घाण पाणी साचले आहे. या घाण पाण्यामुळे परिसरात डासांचा प्रादुर्भाव वाढला असून लहान लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या संदर्भात मनपा व आरोग्य विभागाला अनेक लेखी व तोंडी तक्रार देऊन सुद्धा ही समस्या दूर होत नसल्यामुळे या नागरिकांनी टोकाचे पाऊल उचलले आहे व समस्या दूर झाली नाही तर आत्मदहनाचा इशारा सुद्धा या परिसरातील राजू पवार या रहिवाशाने BCN न्यूजचे मच्छिंद्र भटकर यांच्याशी बोलताना इशारा दिला आहे. तरी या परिसरातील नाल्यांचे साफसफाई करण्याकरिता नाल्यावरील अतिक्रमण हटवावे व नागरिकांचे आरोग्य अबाधित ठेवावे अशी या परिसराच्या नागरिकांची मागणी आहे. अनेक तक्रारी देऊनही मनपा प्रशासन उडवा उडवीचे उत्तरे देत आहे. आता सरळ नागरिकांनी आत्मदहनाचा इशारा प्रशासनाला दिलेला आहे. तरी ही समस्या मार्गी लागते की नाही हे मनपा प्रशासन आत्मदहनाची वाट बघते हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
अजय जसवंत होले सांगितलं, तेही लोड नाही घेऊन राहिले.
आपलं नाव काय?
राजू संपतराव पवार.
काय आपली समस्या काय नेमकी?
समस्या म्हणजे अशी आहे की भूतोबा देवस्थानपासून नाली आहे, कमीत कमी गेल्या एक वर्षापासून नाली सफा होते पण परिपूर्ण सफा होत नाही. हे फक्त उडवा उडवीचे उत्तर देतात, येतात, नाली तेवढ्यापुरती सफा करतात, चालेल. समोर येतं अतिक्रमण झालं आहे, त्याच्याने इथून काही पाणी चाललं नाही.
आपण या संदर्भात तक्रारी दिल्या आहेत का?
तक्रार दिलेलं आहे. हे तक्रारीचे माझ्याकडे झेरॉक्स आहे. इकडे तही म्हणजे याच्याकडं आयुक्ताकडे तक्रार दिलेली आहे, त्याच्या बादमध्ये महानगरपालिकाची तक्रार दिलेली आहे, त्या डेंगवाल साहेबाकडे तक्रार दिली, शिंदे साहेबाकडे दिली, जाधव साहेबाकडे दिली, पण कुणीच काय करून नाही राहिलं. नुसते उडवा उडवीचे उत्तर देऊन राहिले.
हं.
काय काय त्रास काय तुम्हाला मग याचे?
त्रास म्हणजे पावसाळा आला तर आमच्या इकडं घरात पाणी घुसते. त्याच्या बादमध्ये इथं डेंग्यू मच्छराचे सगळे हे परिसर आहे, इथे लहान लहान लेकरं खेळतात, देवस्थानावर पाणी चढू राहिलं, पण कोणी काही ॲक्शनच नाही घेऊन राहिले. इथं हे पाणी फक्त हे याच्यावर चढून जाते, मंदिराच्या ओट्यापर्यंत पाणी चढते इथं पावसाळा लागला की. हे समोर येईन सगळं अतिक्रमण केलं आहे, अतिक्रमणाच्यानं काही पाणी चाललं नाही, पण महानगरपालिका काही याच्यावर ॲक्शन घेऊन नाही राहिली.
आमचं गरीबाचं कोणी ऐकत बी नाही बापा.
आता तुमची मागणी काय आहे?
मागणी अशी आहे की आमची फक्त नाली सफा करून द्या, नाहीतर मग आम्हाला नवीन नाली बांधून द्या, बस, बाकी काही घेणं देणं नाही आमचं.
आमच्या गरीबाचं कोणी ऐकत नाही. एवढा देवाचा कार्यक्रम राहते पण इथं तुम्ही हा धिंगाणा करून ठेवला सगळा.
इथं देवस्थानचा कार्यक्रम आहे पण कोणी इथं ऐकायला खाली नाही आहे.
मोठे माणसं आहेत ते पैसेवाले, त्यांनी कसं करून टाकलं.
सगळे हे राजकारणी लोकांचे घर आहे सगळी.
आम्हाला काहीच नाही, आमचं कोणी ऐकत बी नाही. जिकून तिकून दाबून टाकलं आम्हाला.
नाही एवढंच आहे की बस आम्हाला एक तर नवीन नाली बनवून द्या, नाही तर मग ही नाली साफ करून द्या सगळी.
समजा हे तुम्ही निवेदन दिलं आणि दिल्यानंतर तुमचे नाली काम झालं नाही, तुम्ही काय करणार?
हां, आम्ही काय, मी तर स्वतःच्या अंगावर पेट्रोल घेऊन जाळून घेऊन नाही झालं महानगरपालिकेच्या याच्यात काम करतो. काय किती निवेदन दिलं, मी भारताचा नागरिक आहे, मला तर अधिकार आहे ना करायचा, पण कोणी ऐकूनच नाही राहिलं.
गरीबाचं कोणी ऐकायला तयारच नाही तर काय बाबा.
सगळे डेंगवाल साहेब उडवाउडवीचे उत्तर देते, जाधव साहेब उडवाउडवीचे उत्तर देते, शिंदे साहेब बी तसेच आहे, त्याच्या बाद जयस्वाल भाऊ येतात ते बी उडवाउडवीचे उत्तर देते, कुणी ऐकायला खाली नाही आमचं.
आमची तर मागणी आतापर्यंत काहीच नव्हती. आम्हाला एक खुर्ची नाही दिली त्यांनी.
काहीच मागणी नव्हती आजवर.
लोकांना लागन तर मंदिरातल्या खुर्च्या घरानं भरल्या. आमच्या मंदिरात एक खुर्ची नाही दिली, एक खुर्ची दिली कशी तरी.
आमचं एवढंच मागणं आहे की ह्या परिसरात हे नाली देवस्थानापाशी आहे, देवस्थानाची नाली सफा करून द्या, बाकी काहीच म्हणणं नाही आमचं.
त्या मोठ्या माणसांचे तुम्ही रात्र तोडा नाही तिकडं काही करा बाबा, आम्हाला काही पाहिजे नाही.
आम्ही आजपर्यंत महानगरपालिकेला काहीच मागितलं नाही, एवढी मागणी आमची पुरी करावं बस.
आमचं एवढं एवढं करून द्या, आम्हाला काही मागणी नाही आमची.